2 दिवसा अगोदर त्याला ताप वगैरे येऊन गेला, तर त्याला व्यवस्थित त्याची काळजी घ्यावी लागते. का फक्त AI चे फोटो ठेवल्यानंतरच आई पण जागा होतं तसं नाहीये. तशातला दादा, तू मम्मी पप्पाला प्यार करतो किती?
हा.
किती शाला करतो?
त्याच्या फ्युचरचं मला बघायचं. आता त्याला छोटा आहे अजून, पण आता त्याचा डान्स क्लासला पण जायचंय त्याला आणि त्याच्या मम्मीला, तर त्याला डान्स क्लासला सुद्धा टाकायचं आहे.
ते टाकून दे.
त्याची प्राइस बघितली मी, कितीला आहे?
अरे दे ना.
एक एक 139 ला आहे.
आता यो बॅटमॅन ब्लॉग बनवतोय, सगळ्यांनी ऐकून घ्या. ब्लॉग सुरू करतोय, दाखवा. मम्मीच्या साईडला जाऊन ब्लॉग सुरू करा बॅटमॅनचा. ए किटू, इथं बस, बस मांडीवर,
तिथं बस, चल चल, ब्लॉग स्टार्ट कर, चल चल.
मांडीवर बस, मांडीवर, मांडीवर, मांडीवर बस किट्टू दादा.
किती काय स्पायडरमॅन हे कोण आहे हे मला माहितच नाही कोण आहे.
बॅटमॅन आहे.
बॅटमॅन आहे का? चल
बस.
बॅटमॅन वाले पक्षी बॅटमॅन वाले.
बर चल, आता ब्लॉग चालू कर.
हा चल बॅटमॅन ब्लॉग सुरू कर.
ब्लॉग बॅटमॅन एकदा ब्लॉग स्टार्ट कर एकदा तू.
नमस्कार मध्ये स्वागत आहे बॅटमॅनच्या चॅनल मध्ये.
<laughs> अरे किट्टू खरात कुठे आमचा?
आणि किट्टू खरात,
मला नाही माहित.
आमची किटली कुठे?
अबे किट्टू खरातला बोलव, आमच्या छोट्याशा बाल येतो किट्टू खरात.
तो झोपलाय त्याच्या रूम मध्ये.
तू बॅटमॅन कुठून आला रे?
मी हवामध्ये उडून बघत होता.
हवेमधून आला का तू? आमच्या किट्टू लहान मग.
अरे होता मी ते
हा तू ये? अरे बापरे, मला तर माहित पण नाही मला.
तुला उलट बोलला.
ठीक आहे, ठीक आहे.
बरं
तर नाही का किट्टा, तुला आज मम्मीने काय काय शिकवला?
संडे मंडे ट्युसडे मंडे काय ते
ए बा, अर्धा अर्धा शिकतोय. हा बोल बोल, आरामशीर बोल, आराम.
पुली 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 पुली.
किट्टू दादा आरामशीर बोल ना,
बोल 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 पिल्लू.
बोल बरं. हा बोल.
संडे मंडे ट्युसडे मंडे हे गोंडी.
हा कॅमेरा ना सर व्यवस्थित बोलतो रे तू.
हा एवढं कॅमेरा नसल्यावर व्यवस्थित बोलता.
मग
रोज आता आम्ही दोघे याचा अभ्यास घेतोय, mayra आणि मी, तर हे थोडा थोडा शिकतोय.
हे काय पप्पा, हे काय
किट्टू दादा thank you.
काय thank
Thank you बोलल्यावर काय बोलायचं तुला?
काय नाही
Thank you बोलल्यावर काय बोलतात बाळा?
Welcome.
Stand up.
मेनकम.
अरे हे काय हे काय हे काय हे काय
चला ते बाहेर, चला बाहेर.
चल ना बस ना. हे बघा आता बघा किट्टू दादा, किट्टू
चिकिया बुलिया बुलिया चिकिया
किट्टू स्टँड अप,
दादा
बुली.
कम यार, चल
कम याचा. हे बघा,
अरे खाऊन फिरते
आला.
त्याला थोडे थोडे इंग्लिश शब्द शिकवायला आता लागलोय आम्ही.
बॅटमॅन बनवून दे मला.
किट्टू दादा sit down,
Sit down पिल्लू.
get up,
पण gift.
get up, उभा stand up, <laughs> stand up.
तुझं आईच कुठे रे पिल्लू? नो आईच कुठे तुझं?
ते सगळं शिकलेलं आहे लाडू, तरी पण त्याला परत परत शिकवणं चालू आहे. फक्त
Hair shoulder आणि तो बोलते बोलते.
आता या विषयावर mayra काय बोलू नाही शकत, त्याच्यामुळे मीच बोलतोय. फक्त AI चे फोटो लावूनच आई पण आता जागृत होते काही लोकांचं, तर ते आई पण नाहीये ते मला वाटतं.
आता मी शूट करतो.
थांबा, मी फ्रंट कॅमेरा करतो. Kittu दादा, तुझ्या आणि मम्मीचं काय चालू आहे रे?
पाणी पिते. काय नाही, पाणी प्यायचं.
पाणी पितायत?
इथं वरती बघू दे काय लागले. हा, ब्लॉग स्टार्ट करायचे आता आपल्या दोघांना.
ये गायचे हे बघा पप्पा, ते लगत लगत बघा पेनचं.
अरे हा, आताच मच्छर मारले आहे किट्ट्याने. हे बघा, मला माझं रक्त पित होतं ना.
हा,
Kittu दादांनी मारलं.
हा
डायरेक्ट पेनी तर लिखो, खून नाही निघाला, बस लगता निघला.
हा हा ना Kittu दादा.
पाणी प्यायचे तुला?
आणि आता हे बेडरूम बघा किती भारी सजवलंय mayraने.
या पेनी निघाले या.
हे फुलं बिलं घेतलेत तर मस्त वाटतंय थोडं.
आणि त्याची माहिती काय किती, मी आता बघितली याची प्राइस. अरे बाप रे,
किती?
हे बघा बाई, ऍपच बघा, पुढे 2000 रुपये, 2000 रुपये.
ते घेतलं म्हणून काही मी ती मला एकदा सामान घ्यायचं होतं ती. हे माझं काहीच ऐकू देणार नाही, काहीच ऐकू देणार नाही.
हे बघा,
हा, मग तू माझं नाही ऐकत ना आता, Kittu दादा तुझं नाही ऐकू देणार.
हे बघ
गजब बेइज्जती है।
पप्पा, 2000 रुपयाचे बापे.
हा बघ. ए बरं, तू Kittu दादा आज काय शिकला तू मम्मीकडून? काय शिकवलं तू मम्मीने तुला?
काय शिकायला सांग?
तूच सांग, मी तुला शिकवलं, तुला लक्षात पाहिजे.
काय शिकवलं लवकर सांग. किटले इकडे बघ.
स्प्रे, डायरेक्ट स्प्रे मार.
स्प्रे मारतो का? काय शिकवलं मम्मीने तुला?
संडे मंडे त्याला सगळं येतंय. डबल आजची डेट काय आहे,
संडे मंडे बोलून दाखव चल.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday.
11 12 ची रांग बोल परत.
ए आता बोलत होता ना तो.
लाईन बोल, 11 12 बोल परत बोल.
अगं mayra तो बोलत होता ना आता Sunday Monday.
A for Kharat mummy.
बाई Kittu दादा इकडे बघ. नाही लड्डू,
तिकडे कॅमेरा.
A
Sunday Monday बोल, संडे मंडे बोल.
bye. A for I,
हा, B for
B for papa,
<laughs>
C for mummy,
हा D तू सांग मला.
D for कोण? डी फॉर पिता मामा.
E for,
कोण E for?
E for तू सांग
अट्टू.
कोणती आहे तू?
कोमल अट्टू.
आणि F for
F for Attu, बबली अट्टू.
कोणती आहे तू? आणि जी फॉर
जी फॉर कोण?
कोण आहे?
जी फॉर बाबा.
बाबा. आणि G H for
H for पे. पे करायचंय.
पे करायचे आता सगळ्यांनी पैसे पे करायचे आणि विषय करायचं क्लोज करायचे.
<laughs>
अवे लड्डू लिहू नको.
नाही लेते बाप्पा, ये
बरं ते जाऊ दे, पहिले ब्लॉग चालू करू आपण.
हे बघा,
चल इथं बैस, इथं बैस. चला, आमचं स्टार्ट नाही केला अजून, आम्ही डबल एकदा स्टार्ट करणार आहे.
ए ब्लॉग चालू आहे ना ग. चल हा
चला बर बोल ना. अरे ते नाही, ज्यूस नाही,
ज्यूस पिऊ दे ना उलटा.
हा
तुझ्या बर्थडे हे पिल्लू स्प्रे.
चल चल बस, ब्लॉग सुरू कर पटकन. लगे की तू
मी नाही करणार, मी लागल तुझ्यावर.
लागाव रे. आणि सॉरी बोललो ना मी तुला आता.
चल सॉरी.
हे ढक्कन फेकूनच मारून देऊ लगेच.
तू असं करशील तर तुला घराच्या बाहेर मी काढीन. तुला माहिती आहे मी एवढ्या रात्रीचं पण.
लगे मी पलटी.
पिल्लू
तर बघा, याचा अभ्यास असा घ्यावा लागतो, त्याला जेवण खाऊ घालावं लागतं रोज, परत त्याचा हॉस्पिटलचा खर्च आहे, म्हणजे कधी ताप वगैरे आला तर त्याला नीट बघावं लागतं, है ना Kittu दादा? तुला आता कधी ताप आला होता?
काल.
2 दिवसा अगोदर त्याला ताप वगैरे येऊन गेला, तर त्याला व्यवस्थित त्याची काळजी घ्यावी लागते. का फक्त AI चे फोटो ठेवल्यानंतरच आई पण जागं होतं तसं नाहीये, तशातला भाग नसतो. फक्त म्हणजे ती फक्त मला वाटतं फक्त जळण आहे, कारण की याच्या अगोदर पण ओरिजिनल फोटो होते, ओरिजिनल फोटो याच्या अगोदर,
बात तो सही है.
मी दिसत.
हा याच्या अगोदर ओरिजिनल फोटो सुद्धा नाही ठेवले आणि AI चे फोटो बनवून ठेवलेत. का? कारण की आता जळण होते त्याच्यामुळे. तर हे प्रेम वगैरे काही नाही, ही जळण आहे फक्त.
तिथं पण तिथं पण मोबाईल.
तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. हे प्रेम नाहीये, जळण आहे. कारण की याच्या अगोदर पण ठेवले पाहिजे होते, पण आतापर्यंत तर आठवण नाही आली, कारण की आहे दुसऱ्या पोराबरोबर. अचानकच कसं काय एवढं मातृत्व जागं झालं आणि डायरेक्ट फोटो वगैरे ठेवायला लागले. तर मला वाटतं फक्त आणि फक्त जळण आहे, आणि ही जळण आता घालवायला पाहिजे. स्वतःच्या संसारामध्ये आता लक्ष दिलं पाहिजे, ना की आमच्याकडे.
इकडे इकडे.
आता मला तर या विषयावर बोलायचंच नव्हतं, तरीही बोलतोय, कारण की मध्ये मध्येच
एक फुल काढून दे मोबाईल. एकच एकच.
हे नाही दगडामध्ये फसले ग.
काही ना काही मग याच्यामध्ये आमच्या पण लाईफमध्ये डिस्टर्बन्स येते,
चल
याच्यामध्ये का?
आम्ही पण डिस्टर्ब होतोय.
अरे दे नाही, एकच दे मला.
कारण की नाही का आम्हाला त्या गोष्टींचा विचार नाही करायचा. आता आम्हाला जे झालंय ते झालंय, ते आम्ही पास सोडून दिले मागच्या मागेच.
निघाला.
मी तरी सोडून दिलंय, हिचा तर काही म्हणजे विषयच नाहीये, पण मी तर पहिल्याच सोडून दिलंय.
मम्मी,
इकडे बघा एकदा, इकडे बघा.
हा
हे बघ इकडे काय देणं चालू आहे मला.
हे बघा,
हे हा दे आता, आता दे ना.
अरे
एवढं भारी घर सजवलंय नाही, थोडंफार सजवायचं चालू आहे.
अरे दे ना आता, ब्लॉग मध्ये हा दे.
आणि माझं मध्येच तुटलं तर त्याची नाही का मेन काळजी घेणं इम्पॉर्टंट आहे.
नको.
आता त्याला स्कूलमध्ये टाकायचं, स्कूलमध्ये जाणार आहे, त्याच्या एज्युकेशनचा मला विचार करावा लागतोय, परत
दे ना.
बोला I love you म्हणून
त्याच्या हॉस्पिटॅलिटी म्हणजे जे काय हॉस्पिटलला त्याचे काय हां त्याचं फ्युचरचं मला बघायचं.
बोल ना.
आता त्याला छोटा आहे अजून, पण आता त्याचा डान्स क्लासला पण जायचं आहे त्याला आणि त्याच्या मम्मीला, तर त्याला डान्स क्लासला सुद्धा टाकायचं आहे.
ते टाकून दे.
हे सगळं विचार करायचं आहे. आणि मध्येच कोण आलं यायचे फोटो बनवले आणि त्यांनी झालं खूप प्रेम आहे, हे असं नसतं बाबा. सगळं विचारपूर्वक असे पैदा करून सोडणारे खूप जण असतात, पण त्याला पालन पोषण वगैरे ते सर्व करणं इम्पॉर्टंट असतं. हे असं पैदा करूनच फक्त सोडणं हे तर कोणी पण करू शकतं. खूप जण करतात, पैदा करून सोडून देतात, खूप जण आहेत असे, पण मला नाही वाटत हिच्यासारखं कोणी असेल. असे कित्येक उदाहरण आपण बघितलेले आहेत.
तर जाऊ द्या, त्या गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची नाहीये. आपला मेन पॉईंट होता Kittuचं एज्युकेशन. आता त्याला स्कूलमध्ये टाकायचं आहे आणि काय माहित पुढे जाऊन काय कावर फ्लावर काढतोय रे किट्टू दादा, मम्मीने एवढं
इकडे बघा एकदा एक एक चालू आहे फ्लावर काढणं.
एकच चाललं पप्पा, एकच.
घर सजवलं.
आणि मला वाटलं की हे सगळे माहिती कितीला असन, 300-400 रुपयाला असन सगळे. पण आता मला त्याची प्राइस बघितली मी कितीला आहे.
जा.
अरे दे ना.
एक एक 139 ला आहे हे तीन फुलं.
हा. किट्टू दादा, तू सगळ्यात जास्त कोणावर प्रेम करतो? सगळ्यात जास्त आपल्या घरात कोणावर प्रेम करतो?
मम्मी पप्पा
<laughs> हे बघा,
<laughs>
हे फुल पकडलं मी हातामध्ये.
हा
की छान दिसत आहे कलर आणि ते शर्टचा कलर मॅच झाला.
कलर पण भारी दिसतो. हे बघा, जीव लावल्याशिवाय असं होत नसतं. लहान पोरग छोटा असतं आणि जीव लावल्याशिवाय तो कोणाला कोणाचं नाव नसतं घेत. आणि मोठा झाल्यानंतर मी तर त्याला पहिले शिकवणार आहे, म्हणजे हे सांगणार आहे, शिकवणार नाही, हे सांगणार आहे की बाबा ती व्यक्ती होती ती एवढी घाण होती की आता खूप काही काही सांगणार आहे मी. तुम्हाला वाईट वाटेल असं सांगतो का बरं आहे तू, पण मला सांगावं लागेल ती व्यक्ती किती घाण होती आणि त्या व्यक्तीने तुझ्यासोबत म्हणजे तू ज्या वेळेस त्याला गरज होती त्या गोष्टीची त्यावेळेसच तुला धोका देऊन गेलेले आहे. तर त्या गोष्टी मी पहिले सांगणार आहे. कोणाला वाईट वाटू चांगलं वाटू, तर आईविषयी असं बोलतोय तसं बोलतोय ते मला काही घेणं देणं नाहीये, पण मी त्याला तर समजेल पुढे जाऊन पण की ज्या वयात त्याला गरज होती त्यावेळेस ती दुसऱ्या सोबत वेगवेगळे हे करत होती. जाऊ दे, त्या गोष्टी नाही काढायच्या. आणि किती घाणेरड्या लेवलचे आहेत दोघे पण, तर ते मी त्याला पहिले सांगणार आहे. त्याच्यामुळे पुढे चालून तो तिच्याबरोबर जाईल, म्हणजे किट्टू तिला भेटेल, हे करेल ते करेल, तर ते बिलकुल नाहीये. मी त्याला भेटूच नाही देणार, पहिली गोष्ट तर हे आहे. आणि मी त्याला मेन तर सांगणार आहे खूप, म्हणजे कसं आहे त्याच्या डोक्यात पण बसलं पाहिजे की मला ज्या वेळेस तुझी गरज होती त्यावेळेसच निघून गेली आहे तू दुसऱ्यांसोबत आणि काही काही केलंय याच्यासोबत, म्हणजे पुढे चालून पण याला खूप सारे दुःख सहन करायला लागणार आहे आणि ते दुःख सहन करून मनातल्या आपोआप राग निर्माण होईल याच्या, मला तर असं वाटतंय आपोआप मनात राग निर्माण होईल, कारण की कोण कोण काय काय बोलतील.
पप्पा बॅटमॅन बनव मला.
दुःख कसं आहे ना मनात, आपण एवढं जर प्रेम दिलं त्याला तर.
हा नाही नाही, म्हणजे दुसरे जण चिडवतील वगैरे तर नाही का, दुसरे कोणी जर त्याला चिडवेल तर ते मनात आपोआप त्याच्याबद्दल राग, त्या व्यक्तीबरोबर राग निर्माण होईल.
अरे पप्पा ये मावशीला शिंग.
म्हणजे त्या व्यक्ती जो व्यक्ती आहे राग येईल ना
हा राग येईल ना नंतर समोर.
मम्मी मांस घाल, मांस मांस घाल, मला घाल मला.
की मला याच्यामुळे चिडवतायत हे करतायत, आणि पुढे चालून मला फक्त असं वाटतं की याला चिडवायला नाही पाहिजे कोणी, ते तर होणारच आहे 100%, कारण की काही चांगले माणसं पण असतात या जगात आणि काही वाईट लोकही असतात.
हम्म.
तर काय माहित पुढच्या पुढे बघू आपण. तर आता जाऊ द्या, याला डान्स क्लासला टाकायचं. ए किट्टू, जाणार ना डान्स क्लासला?
बोल बोल.
मी डान्स नाही केला,
मग काय करणार?
माझं तोंड बघ.
तुझे स्पायडरमॅन तुझ्या डोळे दाखव.
बॅटमॅन बनतो का? बॅटमॅन बनतो?
इथे काय लागले पिल्लू तुला खाली?
अरे मी ते बॅट हे बघा, हे मी तर पहिलेच बनलेलं आहे.
अबे हा, तू बॅटमॅन बनला?
हा,
डोळे बघ तुझे, डोळे काढ तुझे.
बापरे, हे बघा बॅटमॅनचे डोळे बघा, काय डेंजर आहे रे बॅटमॅन.
कोण ते बॅटमॅन?
अरे तू तर किट्टू आहे. आ बापरे, किट्टू दादा यो आमचा. तर
मला वाटलं बॅटमॅनच आहे का नू?
तू मोठा होऊन कोण बनणार आहे किट्टू दादा?
बॅटमॅन,
अरे मोठा होऊन काय बनणार आहे तू?
बॅटमॅन.
बॅटमॅन
झालं त्याच्या डोक्यातलं गेलं. लहान आहे अजून तो, त्याला काही समजत नाही आता.
दे मम्मी.
बरं झालं, समजलं असतं तर पकडून मारलं असतं त्यांनीच पहिले.
1 2 3 4.
<laughs>
दे मम्मी झाला.
लय खतरनाक आहे ते माहिती का?
हा,
तर राग पण तेवढाच येतोय.
खूप राग येतो त्याला.
बॉल काय हवामध्ये उडून गेला बॉल.
कोणाच्या हवामध्ये उलून गेलेला आहे किट्टू दादा बॉल?
फुल एक बॉल तरी हवामध्येच उडून गेला.
तू स्पष्ट बोलायला शिक किट्टू दादा, पहिले स्पष्ट बोल.
दोन बॉल हवामध्ये उडले पप्पा.
हा,
दोन बॉल हवामध्ये उडले डायरेक्ट.
बॉल नाहीये, फ्लावर आहे.
तू मम्मी पप्पाला प्याल करतो किट्टू दादा?
पावर ते उडले ना हवामध्ये.
तू मम्मी पप्पाला प्याल करतो?
हा,
किती
किती शाला करतो?
एवढा साला,
किती शाला मला सांग पहिले, किती
केवढा असाल?
एवढा साला, एवढा मोठा आला.
एवढं मोठं वाला?
आणि आई बाबाला?
आई बाबाला पण करतो एवढा मोठा.
आईला किती करतो?
आईला एवढा मोठा, मम्मी पप्पा पण एवढा मोठा, बाबाला पण एवढा मोठा,
हा,
हा ना, आज तुला आणि त्यांना?
तुला त्यांना पण मोठा करतो, कोकला पण करतो.
आणि कोकोला
हा, सगळ्यांना किट्टू दादा खूप प्रेम करतो. तू आम्हाला सगळ्यांना शोलून तर नाही देणार ना तुला?
नाही
कोणा शोकतच नाही देणार ना?
नाही, मी ते घरीच नाही.
हा, गलीच राहणार बघ.
घरीच लागणार आहे तू?
हा, थोडं जेवण बिवण करून देतो, कोणाला पाठवून देतो मला जेला. जेवण बिवण नाही,
<laughs>
<laughs> काय रे,
अंघोळ बिंघोळ अजून कपडे घातले नाही.
बाहेरून कपडे घालून येतो.
बाहेरून कपडे बाप.
तुला कोण तुम्ही बाहेर जेवण
अरे
तुला बड्डेचे कपडे आवडले का तुझे?
बिवण?
हा बोलले खूप.
खूप भारी आहे ना मग?
हा हाल ह्या ह्या काही मी
मी चॉईस केलेलं आहे त्याच्या बर्थडेची, चॉकलेटी कलरचं मी केलेलं आहे चॉईस त्याच्या बर्थडे साठी.
हा, भारी होत, भारी होत ना, तुला आवडलं?
तो नाही मला आवडला नाही तो तर तो स्पायडरमॅन वाला मला खूप आवडला.
स्पायडरमॅन वाला आत्याने घेतलेला, त्याला सगळ्यात जास्त आवडलं. ते मास्क घेतलेत ना आता, ते जे दाखवलेत ते कोमल आत्तूने घेतलेले त्याच्या, ते सगळ्यात जास्त किट्टूला आवडलेलं आहे ना किट्टू दादा?
हा, जे कोमल आतून घेतलेले. आणि डबल काय दिलं आता एक
हा ते पण
आणि परत ते टेंट दिले त्याने, टेंट घर दिलेलं आहे ते तो दाखवतो तुम्हाला, ते टेंट कसं बनतं ते.
ट्रेंट. हा ट्रेंट
ते घर दिलेलं आहे.
अजून माती पण आणली, अजून चॉकलेटी बिस्किट, चॉकलेटी नम नम करून एक बिस्किट तरी खाऊन घेतला.
माती पण आणली. हा, <laughs>
त्या फोटो पण लागला तर त्याच्यामध्ये चॉकलेट होता, सगळे चॉकलेट संपवून दिले.
डबल कोणी आत आणि प्रिया तुम्ही काय दिलंय तुला गिफ्ट? ते नाही सांगितलं तू.
बॉक्सर आठ
बॉक्सर
बॉक्सर आहात ते, बॉक्सिंग करायचं ते.
असं असं मला असं असं
बॉक्सिंग करायचं दिलंय.
तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे का ते फक्त जळण आहे.
गाडीमध्ये
तुम्हाला सुद्धा माहित असेल, याच्या अगोदर तर कधी काही असं घडलं नाही, कधी ठेवलं नाही ना कधी आठवण आली, फक्त आपापल्या धुंदीत होते सगळेजण. पण आत्ताच म्हणजे mayra आल्यापासूनच हे असं कसं काय अचानक अशक्य ते शक्य झालंय, आठवण आली डायरेक्ट. मैं तो माँ हूँ. <laughs>
लोकल जेवून आला मी.
हा, मी तर आई आहे आणि मी हे आहे, मी ते आहे.
मी मम्मीला जेवून आला लोकल.
कुल आहे मम्मी?
इथं ते आहे ना.
काय काय गलती मम्मी?
कुठं होते बोले मी खरं सांगतो आता, कुठं होते?
गावाला.
तू मम्मी गावाला होती, मम्मीला गावावरून आणलं ना तू?
गावाला होते मी.
हा.
कुठं काबल जाऊन आणलं रे गावाला?
कुठं होते मी मग?
सकाळी उठून बघितलं, मम्मी त्या गावावरून ऑफिस आली होती. मला काय काय घेऊन आले त्यावेळी बघले वाले सारे टॉफी ठेवले होते.
टेबलवर टॉफी ठेवले होते. आम्ही गावाला गेलो होतो ना आता मध्ये, तेव्हाच सांगतोय तो. सकाळी उठून बघितलं तर हे गायब होते आणि नंतर आले, डोळे उघडले तर, आणि मग चॉकलेट ठेवले होते ना तुझ्या याच्यावर बेड.
अजून गोले गोले अजून का काळे काळे आईस्क्रीम पण होते, पिघळत नाही होते म्हणून ते खाऊन घेतले.
असे
काळाला नाही आवडत होते म्हणून
बोला तू हे काय घालतोय मग असं राहणार.
किती झाली.
आहे मला नाही, मला नाही.
ए
हा बोल.
मारणे पिल्लू ब्लॉक चालू आहे ना.
मम्मीला देतो फुल देतो.
तो पहिले बोलत होता वाटते, आई आई तू आई आहे, मग ह्या बाबा आहे, मग पप्पा आहे, मग माझी मम्मा कुठे ते कार्टून पाहून असं बोलत होते.
हा, तो कार्टून बघितलं त्याला खूप हर्ट झालं होतं.
मग मी सांगितलं की म्हणे आई आई आहे, आई मग बाबा आहे, मग मम्मी कुठे आहे असं बोलत होता.
हा.
मग आई मम्मी बोलली वाटते की आई तुझी मम्मी तिकडे शिकायला जाईल.
हम्म
तर मग ना मग तुम्ही आमच्या गावी आले बघायला तेव्हा यानं मला बघितलं, म्हणे आता घरी घेऊन चाल मम्मीला.
हम्म. हा रे किट्टू दादा अशा बोलला होता तू?
मी पण आलो होता. मी त्या बॅग मध्ये होता, मी लपला होता त्या बॅग मध्ये.
काही पण सांगतोय.
त्याच्यामध्ये एक टॉफी तर मी फोडून खाऊन घेतली.
त्याला टॉफीचं, आईस्क्रीमचं आणि याचं त्याचंच पडलेलं आहे फक्त. तर चला आता
परत गावाला जाऊन मला टेबलवर चॉकलेट ठेवा, अजून गोली गोली अजून काळे काळे आईस्क्रीम घेऊन ये.
आणि ए किट्टू दादा आता तू शांत बस, मला थोडं बोलू दे. आणि तुम्हाला पण अशा ढोंगवर विश्वास ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता. हे ढोंग आहे फक्त, हे सगळ्यांना समजतंय ढोंग आहे. मी पहिले सांगितलं, एवढ्या दिवसानंतरच का आठवण आली. याला जळ कुंडेपणा बोलतात फक्त, जळ आतमधून जळण निघते ना बाहेर, तर ते बोलतात फक्त, बाकी काहीच नाही बोलत याला. तर चला आपण आता हा ब्लॉग इथे सेंड करू.
काय पण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
याला
करा.
किट्टूच्या ब्लॉगला कमेंट करा आणि नाही का
तू बोल बेल आयकॉन देणार की करा.
बापरे,
कोण मी काय बोलू किट्टू दादा मग
तर तू बोल लाईक करा. अजून मी बोला शेअर करा.
हा, मी बोलतो, चल. लाईक करा.
लाईक करा.
आणि लेटर तू बेल आयकॉन खाली देण्याचं बोलला होता.
हा, तो आम्हाला शिकतो
बेल बे काय?
बेल आयकॉन खाली दिला त्याला
ब्लॉग कसं काढायचं.
अरे बाप,
क्लिक करा.
हा
याला एवढं स्पीड नाही तर मला तेवढं येतंय. मी फक्त एवढं बोलते, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन खाली दिलेला आहे क्लिक करा.
हा बोल. ए Kittu दादा, माझ्या लाईक करा. मी लाईक करा बोलणार आहे.
अजून मला सबस्क्राईब करा. अजून मम्मीला बेल आयकॉन लावू दे.
हा बोल, आता मी बोलतो लाईक करा.
शेअर करा.
बेल आयकॉनला क्लिक करा.
अजून खूप खूप प्रेम द्या.
कोणाला?
मम्मी पप्पा अजून मला, अजून आई बाबाला पण द्या मागच्या लॉगमध्ये.
<laughs> बघा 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 बघा, पहिले नाव कोणाचं घेतलं?
बाय बाय.
मम्मी पप्पाला आणि मला.
मम्मी.
नंतर मग त्यांनी सांगितलं का मला नंतर द्या, पहिले मम्मी पप्पा.
दे माझ्याकडे दे मला.
हा तुझ्याकडे दे, बोल. हा बोल.